नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. MPSCने नुकतीच घेतलेली ग्रुप बी समाज कल्याण अधिकारी यांची Answer key इथे प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो परीक्षेचं नाव समाज कल्याण अधिकारी गट ब, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, जाहिरात क्रमांक आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांची संयुक्त चाळणी परीक्षा इथे घेण्यात आलेली होती. सो 18 ऑगस्ट 2024 रोजी ही परीक्षा घेण्यात आलेली होती. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 18 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित समाज कल्याण अधिकारी आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी या परीक्षेचं प्रथम उत्तर तालिका उमेदवारांच्या माहितीसाठी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर उत्तर तालिका संदर्भात उमेदवारांना हरकती सादर करावयाची असल्यास त्यांनी आयोगाकडून दिनांक 17 नोव्हेंबर 2021 1 जुलै 2022 रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्ध पत्रकातील तरतुदीनुसारच ऑनलाईन पद्धतीने सादर कराव्यात. सो विहित ऑनलाईन पद्धतीने व्यतिरिक्त अन्य कोणत्याही नमुन्यातील अथवा अन्य कोणत्याही मार्गाने पद्धतीने सादर केलेल्या हरकतींचा कोणत्याही परिस्थितीत स्वीकार केला जाणार नाही. सो 3 सप्टेंबर 2024पर्यंत तुम्हाला हरकती यावर दाखवायच्या आहेत. इथे क्वेश्चन्स आहेत, संच A B C D जो संच तुमचा असेल त्यानुसार इथे आन्सर्स हे दिलेले आहेत. सो टोटल 100 क्वेश्चन्स या पेपरमध्ये होते आणि त्याचे आन्सर्स इथे दिलेले आहेत. तर यानुसार तुमचा स्कोअर तुम्ही इथे काढू शकतात. एक कार्बन कॉपी आन्सर शीटची तुम्हाला मिळालेली असेल, त्या कार्बन कॉपीच्या माध्यमातून तुम्ही इथे तुमचा स्कोअर डिफाईन करू शकतात. सो ज्यांनी ज्यांनी ही Exam दिली असेल त्यांच्यासाठी 3 सप्टेंबर 2024 रोजी कुठल्याही प्रश्नामध्ये त्यांना जर आक्षेप असेल तर ते आक्षेप नोंदवू शकतात. ऑनलाईन पद्धतीनेच आक्षेप ते नोंदवू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.